वाढते संक्रमित आजार, वाढती लोकसंख्या आणि रक्ताच्या रक्तपेढीतील तुटवडा, गरजू रुग्णांना वेळेवर रक्त न मिळाल्यामुळे अनेकांना स्वतःचा जीव गमवावा लागतो. या गरजा लक्षात घेता यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी यवतमाळ जिल्ह्यात महारक्तदान शिबिराचे आयोजन केले आणि तसा आदेशही यवतमाळ जिल्ह्यातील सर्वच तहसीलदारांना देण्यात आले. या आदेशाची अंमलबजावणी करत नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर यांची नेर तहसील कार्यालयाच्या दालनात बैठक बोलवून नेर तालुक्यातील सगळेच अधिकारी, पोलीस पाटील आणि पत्रकार यांना पाचारण करून चौदा जूनला बैठकीसाठी बोलावण्यात आले. या बैठकीत तहसीलदार यांनी सूचना दिल्या. दिलेल्या सूचनेचे सर्वांनीच पालन केल्यामुळे सतरा जूनला या महाशिबिरात रक्तदानाच्या कार्यक्रमात अनेकांनी रक्तदान करून शिबिर यशस्वी केले. या शिबिरात नेर तहसीलचे दंडाधिकारी शिवाजी मगर, नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव, नेर ग्रामीण रुग्णालयातील अधीक्षक संजय जाधव, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आर पवार, नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य मधुसूदन वडते, प्रवीण बनसोड, पोलीस पाटील प्रफुल्ल नेरकर, नायब तहसीलदार नरेंद्र थोटे, मंडळ अधिकारी अभय देशपांडे, पटवारी सुरेश माहुरे आणि संघटना यवतमाळ येथील डॉक्टर विशाल नारोटे, अभय मुटकुरे, सुरेश सुरोसे, अमीर खान या टीमला यवतमाळ येथून पाचारण करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता नाना घोगडे आणि शंकर भागटकर यांनी अथक परिश्रम घेतले.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि महिलांचं यामध्ये प्रमाण खूप कमी असतं. मला असं वाटतं की महिलांनी पण रक्तदान करायला पाहिजे. म्हणून मी माझ्या मिस्टरांसोबत आज रक्तदानाचं मध्ये सहभागी झाली आहे.
निश्चितच रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. बऱ्याचदा रक्ताचं काम पडतं तेव्हा रक्तासाठी रक्ताची किंमत कळते आणि आज जेव्हा आपण शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आहोत त्यावेळेस आपलं काम आहे की आपण आपल्याजवळ असलेलं अतिरिक्त रक्त हे दान केलं पाहिजे आणि त्याच उद्देशानं आम्ही दोघं पती पत्नींनी आज रक्तदान करण्याचा संकल्प केला आणि नेर तहसील प्रशासनाच्या वतीने आयोजित या उपक्रमामध्ये सहभागी झालो, याचा आम्हाला खरोखर आनंद होत आहे आणि त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.